आमदार आहेत साहेब, गरजा फार कमी ठेवलेल्या आहे. कोणी बी कपडे घेते तेच घालतो आम्ही, अजून कपडेसुद्धा नाही. तुमचं जॅकेट घात, आमच्याकडे ते बी नाही, खरंच नाही आहे.
नाही, आम्हाला तर जॅकेट घालावं लागतं आता काय.
तुम्हाला आता ही बहुरंगी बहुढंगी दाखवायला हे घ्यावंच लागेल ना, पण आमच्याकडे जॅकेट बी नाही.
तुम्ही तुम्ही फार अतिशयोक्ती करता, दोन लाख आणि तीन लाख नाहीत वगैरे वगैरे. तुम्ही फार गंडवताय.
नाही ना, अहो नाहीत ना, तेवढे नाहीत.
हां.
माझी जी प्रॉपर्टी माझी दाखवली ना ती सव्वीस कोटीची दाखवली.
हम्म.
ती प्रॉपर्टी पहिल्यापासून बघा, माझ्या वडिलांची जी आलेली आणि रेडी रेकनरचे जे रेटने वाढत गेलेली आहे तेवढं सोडून बाकी माझ्याकडे साखर कारखाना नाही, माझ्याकडे शिक्षण संस्था नाही, मी शिक्षण सम्राट नाही, साखर सम्राट नाही, मी अजून कुठलाही सम्राट, वाळू बिळू तर लय लांब राहिली, तिकडेही कधी फिरको
राजकारणात एवढे पैसे लागतात, खर्च कुठून चालतो तुमचा?
चालतं चलते चलते मिळतं ना एवढं. म्हणजे काय एकदम संत तुकाराम आहेत का आम्ही? काय खरं खुरं बोललं पाहिजे ना, पण जुजबी करायचं बरं का, असं ओरबडून नाही. जेवढं आपलं टिकून टिकून खाता येईल तेवढं खावं, पण चुरून बिरून नाही खात.